Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच राहा. ईश्वरचरणी ही प्रार्थना आहे की माझे सगळे सबस्क्रायबर व्ह्युअर्स सुखी राहो म्हणून. फ्रेंड्स, काही काही परिवार, काही एखाद्याच परि काही काही नाही, एखाद्याच परिवारात एखादा असते असा व्यक्ती राहतो की तो स्वतःसाठीच जगतो, त्याला दुसऱ्याच्या दुखासुखाची काही जाणीव नाही राहत. तो दुसऱ्यांची कधी विचारपूस नाही करणार. कोणी दिवसभर झोपलाही राहील तर त्याला विचारणार नाही, जेवला का, कसं वाटते, बरं वाटते की नाही, दवाखान्यात जा, हे तर राहतो असा एखादा एखाद्याच परिवारात राहतो. नाही तर आजकाल परिवारामध्ये सगळे एकामेकांची काळजी घेते. पण त्या व्यक्तीला माझं एकच म्हणणं आहे की असं करू नका. जसं तुम्हाला वाटते की तुमची विचारपूस झाली पाहिजे, तुमच्यासाठी सर्वांनी काही केलं पाहिजे, तसं तुम्ही दुसऱ्यांसाठी पण करा आणि दुसऱ्यांची विचारपूस करा. थोडं प्रेमाने त्यांना विचारा की बरं नाही का, दवाखान्यात काय बा. चला मग घ्या काळजी एकामेकांची घरात. कारण मी पाहिलं आहे की एखाद्या घरात एखादा व्यक्ती असा जर राहिला तर त्या समोरच्या व्यक्तीला खूप दुःख होते किंवा माझी विचारपूस होत नाही, हे नाही ते नाही. पण असं करू नका, सगळे एकामेकांची काळजी घ्या. प्रांजू आणि सोप स्वप्नील आता बाहेर गेलेले आहे, कारण उद्या प्रांजूच्या आईकडे महालक्ष्मी आहे वर्धेला, तर ते जात आहे सकाळीच. तर ते महालक्ष्मीकरता वटी भरण्याकरता साड्या आणण्याकरता गेलेले आहे. दरवर्षीच स्वप्नील आम्ही साड्यांची वटी भरतो. आता दोन ते तीन चार वर्ष झाले प्रांजू आणि स्वप्नील तिथेच जात आहे वर्धेला, तर तिथे साड्या पाठवण्यात येते दरवर्षीच. यावर्षी पण घेऊन घ्यायला गेलेले आहेत दोघे पण. आणि प्रा रुही पण गेली आहे. काल सायंकाळपासून खूप पाऊस चालू आहे, आता पण थोडा थोडा येत आहे, पण रुही मागे लागून गेली, राहत नाही ती. आणि थोडाफार किराणा वगैरे आणायचा आहे. चला मग रुही बघा सर्वांना टीका लावून राहिली. हे बघा हे बघा, बापरे. चल झालं आता. डला लावून दे थोडंसं डलाले हातात एक एक दे, एक बोट बुडो बोट बुडो. हां बस बस, अगं बस बस ना. आता डॅडाला लावून देते तो टीका.
Thank you.
ए तसं नाही करू. चला आता आमचे जेवण वगैरे झाले आहेत. रुई बघा हळदी कुंकू लावत आहे सर्वांना.
आज गणेशजीसाठी खजूरचे मोदक केले होते. आरती वगैरे झाली, आमचे जेवण पण झाले आहेत आता. बघा, हे रुईनं कसा टीका लावून दिला मला हळदी कुंकाचा. चला, आमचे जेवण वगैरे झाले आहेत, नऊ वाजत आहे आता. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.